नमस्कार, मी वैशाली स्वागत करत आहे आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात मैत्रिणी, मजेत ना? तर आज आपण इडलीच्या चट चटणीची रेसिपी बघणार आहोत. इडलीबरोबर मुलांना शाळेत न्यायला पण सोपी राहते, चांगली राहते आणि टेस्टी पण लागते. आपल्याजवळ ओलं खोबरं नसेल किंवा सुकं खोबरं नसेल तरी ही चटणी सोप्या रीतीने आपण बनवू शकतो. त्या रीतीने मी आज आपल्याला दाखवणार आहे. त्यासाठी मैत्रिणी पहिले मी गॅस सुरू करून त्याला मध्यम सुरू ठेवला आहे, जास्त फास्ट नाही करायचा. मध्यम आचेवर शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे मध्यम आचेवर भाजले जातात तोपर्यंत मी आपल्याला सामग्री दाखवून देते, कोणते कुठले आपल्याला वस्तू घ्यायच्या आहेत. चटणीमध्ये टाकायला आपल्याला कढीपत्ता, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, हे माझ्या छोट्या आहेत म्हणून मी दहा घेतल्या आहेत, आणि छोटं अर्धा इंचाचं आल्याचं तुकडं, सात ते आठ हिरव्या मिरच्या आणि धुतले धुवून कोथिंबीर घेतली आहे, धुवून मी मिरच्या घेतलेल्या आहेत, धुवून कढीपत्ता घेतला आहे. या सर्व वस्तू आणि हे शेंगदाणे जे आपण भाजत आहोत, या वस्तूंनी आज आपण शेंगदाण्याची चटणी बनवत आहोत, जी आपण इडलीसोबत, ही शेंगदाण्याची चटणी आपण इडलीसोबत, आपण पोळीसोबत, आप्यांसोबत, डोशासोबत, उत्तप्पासोबत, सगळ्यासोबत खाऊ शकतो आणि खरंच खूप छान लागते. एखाद वेळेस आपल्या घरात भाजी नसली तरी आपण ही चटणी बनवून खाऊ शकतो पोळीसोबत. आपल्याला ज्या प्रमाणात तिखट लागेल त्याप्रमाणे मिरच्या घ्यायच्या. आमच्या घरी मध्यम तिखट खातात म्हणून मी सात ते आठच मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या.
आता आपले हे शेंगदाणे भाजून झालेले आहेत, बघू शकाल तुम्ही. मध्यम भाजायचे आहेत, खरपूस भाजून घ्यायचे आहेत, कारण जास्त भाजले तर चटणीची चव चांगली नाही येणार. आता मी गॅस एकदम बारीक करून हे शेंगदाणे काढून घेते आहे एका डिशमध्ये आणि परत तावा ठेवून आपण ज्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत त्या मी भाजायला टाकत आहे. हिरव्या मिरच्या जास्त तिखट आहे त्यामुळे मी सात ते आठ घेतल्या होत्या, पण मी आता त्या कमी करण्याचा विचार करते आहे, पण भाजून घेते या मी आठ मिरच्या. त्याचे देठं काढून घेतले आहे मी. चटणी करायच्या आधी, भाजायच्या आधी देठं काढून घ्यायचे. देठं काढले तर बरं राहतं आपल्याला भाजायला. हे शेंगदाण्याचे फोतरे आपण काढू शकतो मैत्रिणी, पण मी जळगावकडची आहे आणि तुम्हाला सांगते की आमच्याकडे तिकडे तर नाही काढत शेंगदाण्याचे फोतरे. आपण काढू शकतो, तुम्ही काढू शकता जर काढायचे असेल, पण याच्याने चव चांगली येते, टेस्ट चांगला येतो आणि त्याच्यामध्ये सत्व पण असतात, त्यामुळे आम्ही तर राहूच देतो आणि मी पण राहू देते, माझी आई पण राहू देते, त्यामुळे मी पण राहू देते. आता आपल्या या मिरच्या आपल्याला हळू गॅसवर भाजून घ्यायच्या आहे. तोपर्यंत मी थोड्या कोथिंबीर, धुतलेल्या कोथिंबीरच्या काड्या मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतल्या आहे. लसण मी थोडा बारीक चिरून टाकून घेतला आहे. आपण जो अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला होता तो टाकून घेतला आहे. आता याच्यात मी शेंगदाणे पण टाकून घेत आहे. शेंगदाणे मी टाकून घेते याच्यात. आपल्या या मिरच्या भाजल्या गेल्या की मग मिरच्या टाकायच्या राहतील. बघू शकता तुम्ही, शेंगदाणे मी टाकून घेतले. असं दाबून भाजून घ्यायचे आहेत हिरव्या मिरच्या. त्याच्यासाठी थोडा मध्यम करायचा आहे गॅस, कारण की एकदम बारीक गॅसवर नाही भाजल्या जात मिरच्या. मध्यम गॅस करून या रीतीने बघा मी भाजू घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. गॅस बंद करते मी आता. आणि हे जे आपण सगळं लसूण, आलं, हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, कोथिंबीरच्या थोड्या काळ्या टाकून घेतल्या आहे, त्याच्याने पण टेस्ट चांगला येतो. हे बघू शकता तुम्ही, हे सर्व मी एकत्र करून घेतलं आहे. आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून बारीक करायचं आहे.
तर आपली मिक्सरमध्ये बघू शकता तुम्ही, या रीतनं बारीक वाटण झालं की आपण याच्यात थोडं पाणी टाकून घेत आहोत. पाणी आपल्या अंदाजानुसार टाकायचं आहे आपल्याला. थोडंसं फिरवून आपण बघून घ्यायचं किती बारीक झालं आहे. पाणी मला अजून टाकण्याची थोडी जरूर पडत आहे, म्हणून मी थोडं पाणी टाकून घेत आहे. शेंगदाण्याची चटणी करताना मिक्सर आपल्याला खूप फास्ट फिरवून एकदम बारीक नाही वाटून घ्यायचं आहे. खूप बारीक नाही करायचं आणि खूप जाडही नाही ठेवायचं. बारीक होईल आपल्या तोंडामध्ये असे शेंगदाणे अख्खे नाही लागणार, पण ते आपल्या तोंडात येणार नाही त्याची काळजी घ्यायची. आता मैत्रिणींनो, या चटणीमध्ये ऑप्शनल आहे, असं जरुरी नाही की तुम्ही टाका, पण मी एक चम्मच दही टाकून घेते, त्याच्याने टेस्ट चांगला येतो चटणीचा. आणि ह्या द-, हे दही टाकल्यानंतर मी फक्त दोन सेकंदसाठी परत फिरवून घेते मिक्सरला. आता आपण चटणी बारीक झालेली आहे, कढई ठेवलेली आहे. कढईवर, कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊ. कढई माझी ओली आहे, एका कपड्याने पुसून घेते मी, नाहीतर तेल उडतं. आता ही चटणी फोडणीत देण्यासाठी आपण तीन पडी तेल टाकून घेत आहोत. साधारणतः शे आम्ही चार जण आहोत घरामध्ये, म्हणून मी शंभर ग्राम इतके शेंगदाणे घेतले होते आणि सात ते आठ मिरच्या मोजून घेतल्या आहे. त्यासाठी तीन पडी मी तेल टाकलेलं आहे. तुम्ही कमी पण टाकू शकता जर ऑइली कमी खात असाल तर, पण आता ही शेंगदाण्याची चटणी आहे तर थोडं चांगलं वाटतं ते. आता आपल्याला ही चटणी फोडणीत देऊन घ्यायची आहे. चटणी फोडणीत देण्यासाठी आपल्याला तेल तापून गेलेलं आहे. थोडीशी राई टाकून बघून घ्यायचं आपण, चेक करून ती फुटते आहे की नाही. एक दोन दाणे टाकून बघायचे आधी, अजून तापलेलं नाही आहे.
थोडासा फास्ट केला मी गॅस, एकदम बारीक होता. आता मी याच्यामध्ये राई टाकून घेत आहे. बघू शकता मैत्रिणी तुम्ही, तेल तापलेलं आहे आणि राई फुटत आहे. आपल्या आवडीनुसार तुम्ही राई टाकून घ्या. मी छोटे दोन चम्मच घेतलेली आहे. जिरंही मी दोन चम्मच छोटे, हा इतका छोटा चम्मच आहे माझा. तुम्ही हिंगही घालू शकता याच्यात. मी थोडासा हिंग घालून घेते कारण की हिंगाने Chutney पचायला सोपी राहते. आता हा जो आपण कढीपत्ता धुवून घेतलेला होता ती काळी टाकून घेऊ. मी अख्खी याच्यासाठी टाकते की आपल्याला पूर्ण मग काढता येते जर नाही आवडत कोणाला तर. ही बघा, ही वाटलेली आपली Chutney ही आता याच्यात आपण सोडून देत आहोत. अशा रीतीने मिक्सरच्या भांड्यातून सगळी Chutney काढून घ्यायची. हे सर्व प्रोसेस करताना गॅस एकदम बारीक ठेवायचा आपण, नाहीतर खालनं करपू शकते Chutney. मिक्सरच्या या भांड्याच्या झाकणाला जी लागली आहे ती पण मी काढून घेते. या भांड्यामध्ये अशा रीतीने पाणी टाकून हे धुवून हे भांड्यात पण पूर्ण चटणीला आपण काढून आणि या रीतीने याच्यात टाकून द्यायचं आहे. आता आपल्याला इडलीबरोबर Chutney खायची आहे, म्हणजे ती जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, मध्यम ठेवायची आहे. तर माझ्या मुलाला शाळेत न्यायची असल्यामुळे तिला याच्यापेक्षा पातळ मी नाही करू शकत. थोडंसं पाणी अजून घालते कारण की ती जेव्हा उकळेल तेव्हा थोडीशी आटली जाते ही Chutney. हे बघू शकता तुम्ही, ही अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे त्या चटणीची. ही जास्त पातळ नाही आहे, ती घट्ट होते. ती आता सध्या गॅ आपण आताच फोडणी दिली आहे म्हणून ती थोडीशी घट्ट होते. आता याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचे आहे. मीठ आपल्या चवीनुसार असणार आहे. मी एक छोटा चम्मच टाकून घेतला आहे आणि वर थोडंसं टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका, कारण प्रत्येकाच्या घरात मिठाची चव वेगळी राहते. कोणी दोन दाणे मीठ जास्त पण खातं, कोणी कमी खातं, कोणाला बीपीचा वगैरे त्रास असतो तर कोणी कमी खातं. तुम्ही तुमच्या अंदाजाने टाका. आता ही चटणी आपली हळू गॅसवर होऊ द्यायची आपल्याला. थोडीशी उकळी आली त्या चटणीला, थोडीशी उकळी आली की त्यानंतर कोथिंबीर घालून घेणार आहे मी त्या चटणीमध्ये. बघू शकता हळूहळू बुडबुडे यायला लागले आहेत चटणीमध्ये, उकड यायला लागली आहे. असं उकळायला लागलं की आपण कोथिंबीर घालून घेऊ शकतो. मी अशा रीतीने घालून घेते कोथिंबीर चटणीतच. त्याच्यानी चव जी आहे कोथिंबीरची ही चटणीमध्ये उतरते. तुम्ही गॅस बंद केल्यावर घालत असाल तरी चालेल. मी अशा रीतीने टाकून घेते. आता मैत्रिणी मी गॅस बंद करत आहे, कारण जास्त नाही होऊ द्यावी लागत या चटणीला, जास्त नाही होऊ द्यावी लागत, कारण की मग ती घट्ट होते. आपण जेवढी जास्त उकळवू तेवढी ती घट्ट होईल आणि आपल्याला चटणी इडलीसोबत खायची आहे तर थोडीशी तर लिक्विड हवीच. तर मैत्रिणी ही आपली इडलीची चटणी तयार आहे, शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्यांची. आणि ही इडली मी पहिले करून घेतलेली होती. आज मुलाला शाळेमध्ये डब्यामध्ये इडली आणि चटणी मी देणार आहे. त्याची दुपारची शाळा आहे मोठ्या मुलाची, लहान्या मुलाची सकाळची असते. तर आता त्याला नाश्त्यात मी भरून देणार आहे. तर मैत्रिणी कसं वाटलं तुम्हाला आजची चटणी, तर कमेंट करून मला नक्की कळवा. आणि माझ्या दिलेल्या रेसिपीज तुम्हाला आवडत असेल तर नक्की मला अजून सांगाल की पुढे तुम्हाला काय बघायला आवडेल. तर आजची रेसिपी चांगली वाटली असेल तर मला लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.